मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील निरा शिवतक्रार या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये पिस्तूल आणि त्याच्या जोडीला पळाला हरण्या हे एक नंबर क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत. आपल्या समवेत सुजित शेट आहेत. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल आजच्या मैदानाविषयी, कशा पद्धतीनं ही गाडी आज पळाली?
मैदान अतिशय पारदर्शक झालं. पुरंदर तालुक्यातील कुठलंही मैदान असलं ते पारदर्शक होतं, त्यामुळं कमिटीचं पहिल्यांदा मनपूर्वक अभिनंदन. आणि पायऱ्याचा योग म्हणजे काजडमध्ये बैल बघितला त्यांनी बी पळताना आणि बैल काय कंटिन्यू गुलालातच आहे पिस्तूल. आणि काजडमध्ये असंच बोलणं झालं की गाडी पळवायची का, त्यावेळेस हर्षदने विचारलं, सुजित भाया तुषार भाया काय करायचं, गाडी पळवायची का आपली, ती गाडी पळेल का? तर तिथंच ठरलं की गाडी पळवायची. गाडी पळवली आणि गाडीला यश आलं आणि एक नंबर करून दिला.
बरं, आज गाडी कोणी चालवली?
गाडी आप्पा ड्रायव्हर कारुंडे.
मित्रांनो, आप्पानी चालवली. आप्पा खास पिस्तूलची गाडी चालवायला चालता आप्पा.
आप्पा एकच गाडी होती आज, कारण की काय होतं मोठी गाडी असती त्यामुळे ड्रायव्हरांना एकच गाडी अशी आणली पाहिजे असं माझं तर म्हणणं आहे. त्यामुळे हा, पहिल्यांदाच ही गाडी पळाली.
पायरा म्हणजे पहिल्यांदाच हरण्या पळाला ना? पहिल्यांदाच ही गाडी पळाली. आणि विशेष म्हणजे ह्या गाडीचं अंतर म्हणजे वाटत नव्हतं कोणाला की बाबा फायनलला एक नंबर पटकू शकेल, पण अचानक त्या गाडीने
अचानक बरोबर आहे. आता काय होतं, कुठला एक तीन फेऱ्यातला कुठला बी एक फेरा कुठला बैल असला तरी तो कमी काढतो, पहिला काढला तर बाकीचे दोन फेऱ्या जास्त काढतो. तसं ह्या बैलाचा ज्यावेळेस सेमी आणि कमी काढला की 100% फायनल एक करणार माझा तर पूर्ण विश्वास आहे ह्या बैलावर.
कारण सगळ्यांची म्हणजे मगाशी प्रेक्षकांची चर्चा असं जाणून आली की सगळेच नंदी सुंदर पळतात, मात्र आज फायनलला रती महारथी चांगल्या सुंदर गाड्या होत्या आणि सगळी फायनल मैत्रीपूर्ण पार पडली आणि ह्या फायनलमध्ये ह्या जोडीने एक नंबर केला, ही विशेष चर्चा झाली.
बरोबर आहे. विशेष चर्चा झाली कारण की सेमीला अंतर कमी झालं होतं, कारण की गाडी कोणाची काही नजरच नाही गेली, कारण की पण शेवटी आता ड्रायव्हर जे हातच्या लागी बी असतो, ड्रायव्हर सेमीला गाडी किती हाणली ते बी बघणं गरजेचं असतं.
हा हा बरोबर.
गटाला गाडी किती ड्रायव्हर हाणतोय आणि फायनलला गाडी किती हाणतोय त्याच्यावर डिपेंड असतं बैल पळायची.
आणि मित्रांनो, आज बघा मालक नाही मुलाखत देत, सुट्टी मेकरच मुलाखत देत आहेत.
बरोबर, त्यांचं आता प्रेमच तेवढं आहे, कारण की ज्यावेळेस भोळा शंकरन ही गाडी पळती तेव्हापासून ह्यांनी आपल्यावर सगळा विश्वास ठेवलाय, त्यामुळं ती काही विषयच नाही त्यांचा.
बरोबर. पिस्तूल किती दिवसाच्या फरकाने पळाला शेटात?
पिस्तूल आत्ता काजडला पळाला, 5 दिवसानंतर आज पळाला लगेच.
आणि काजडला काय रिझल्ट होता? काजडला
काजडला सेमीला गाडी पब्लिकने लागली होती. पब्लिकला काय झालं, गाडी पुढे पळत होती आणि खडा असल्यामुळं थोडी बैल जपली आपली.
हरण्याविषयी काय सांगाल?
हरण्याविषयी काय, तो बैल टॉपचाच आहे आत्ता, कारण की वर एक मैदान झालं होतं, सेमीला गाडी ती फॉल झाली, त्या तिथं स्पीड बघितलं होतं मी, त्यावेळेस काय स्टॉपच गाडी पळाली होती,
त्याच्यामुळे एकदम
ती गाडी पळणारच कारण की बैल पळतोय चांगला.
फाटी कशी पळायला?
फाटी चांगली आहे पळायला, फाटीचं नाही काय अडचण.
बरं. आता आपण वळूयात आप्पा ड्रायव्हरकडे. आप्पा, काय सांगाल जोडीच्या विषयी?
नाही, गाडी चांगली पळाली.
पहिल्यांदाच एकत्र ही जोडी पळाली ना?
हो, पहिल्यांदा.
आणि तुम्ही पण पहिल्यांदाच ही गाडी चालवली.
पहिल्यांदाच आणला मी बी बैल.
आप्पा, बरंच लांब टू व्हीलर वरती प्रवास करता तुम्ही हा?
मग आता जावं लागतंय मैदानात, काय आता गाडी आहे आपल्या टू व्हीलर म्हणल्यावर.
आणि खास एका गाडीसाठी आला?
एक एक, हो, एकच गाडी.
काय सांगाल, म्हणजे ती एक गाडी साठी येणं म्हणजे काय, म्हणजे नक्की काय प्रेम काय?
नाही काय, कशा गाडी पळणारी बैल आहे, ती गाडी राहणारी 100% गॅरंटी आहे, त्यामुळे काय वाटत नाही.
बर.
गाडी एकच आणली न राहिली बी गाडीने एक नंबर केला.
सेमीला थोडासा वेग कमी झाल्यानंतर काय वाटत होतं तुम्हाला की बाबा?
नाही, आज तर थोडं गाडी 19-20 चालल्यावर थोडं कमी जास्त बी हाणण्यात बी थोडं फरक पडतो की गाडी बी चालवून जुळवून बी न्यावी लागते.
गाडी गटाला कोणावर बांधली होती?
नाही, काय बांधली नाही कोणावर.
बांधली कोणावर बांधली नाही.
नाही काय. दोन्ही बैल पळणार आहेत, त्यामुळे काय बांधायचं नाही काय गरज.
बर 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 खांदा बदलला होता काय?
नाही, हाईच डावा उजवाच.
हायच ठेवला, डावा ठेवला होता.
हो.
तिन्ही फेऱ्याला तिन्ही फेऱ्याला तोच ठेवला.
नाही, ह्याचा उजवा आणि त्याचा डावा होता. तिन्ही तिन्ही.
बर. बाकी काय सांगाल अजून, मैदान कसं पार पडलं?
नाही, चांगलं मैदान झालं एकदम रितसर, म्हणजे नियोजन रितसर झालं, निकाल बिकाल एकदम योग्य मध्ये नाही काय.
योग्य झालं. बरं. चालतंय, धन्यवाद आप्पा.
हो.
आपल्या समवेत हर्षल लोखंडे आहेत. हर्षल भाऊ, काय सांगाल, आनंद कसं काय आजचा?
काय नाही, आनंद चांगला आहे, एक नंबर झाला.
आज तुमचा तो टी शर्ट नाही, त्यामुळे ओळखूच आहे ना तुम्ही. हा?
नाही घरी.
कायम नाही तर मैदानात आला की तुमच्याकडे तो टी शर्ट असतो ऑरेंज कलरचा.
हा असत.
काय सांगाल आजच्या जोडीच्या विषयी?
काय नाही, चांगली पळाली.
बर. आता पुढचं नियोजन काय असेल?
नियोजन बघू आता बाई.
भैया, तुषार भैया, तुषार तुषार भैया आणि सुजित भैया दोघं नियोजन करतात.
बाई तेच करतात.
तरी कुठल्या मैदानात दिसेल अंदाज? मोरगावच्या जोगोडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, 14 तारखेच्या नियोजन झालंय. पायरा झाला का मित्रांनो? पायरा पण झालाय. चला, तुम्हाला शुभेच्छा, तुमचं अभिनंदन. असंच कायम गुलाल. आपण आता हरण्यापाशी आलोय, पिस्तूलचा जोडीदार आहे हा, एक नंबरचा मानकरी. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल हरण्याविषयी, कसं काय हरण्या, कुठला आहे, काय?
हरण्या हा आपला नाशिकचा. इथं आपला करार आहे संदीप भाईंचा आणि मारुती मामा खोमणे यांचा.
बर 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 कोराळ्यात तुमच्याकडे असतो.
तो बैल कोराळ्यातच असतो. हो.
मला वाटतं चौधरवाडीत पण एक ना आतमध्ये.
हो, चौधरवाडीत एक नंबर केला.
हा.
परवा आपलं काजळला क्वार्टर फायनलला राहिलो. गट्टेवाडीला गाडी निकाल पट्टीच्या पुढे पाहिल्यामुळे निकाल दिला नाही, तर तिथं बी गाडीने एक नंबर केला असता.
बर बर आणि चौधरवाडीला पैरेकरी कोण होता?
आणि गोविंदा होता.
गोविंदा. बर बर काय सांगाल, ही अतिशय सुंदर पळतो, ह्याच्याविषयी काय सांगाल हरण्याविषयी?
बैलाला स्पीड आहे, पायाला बियाला मजबूत आहे.
आणि मला वाटतं एवढ्यात आपल्या चार मुलाखती झाल्या का हो दादा?
हो, एवढ्याच चार मग.
एवढ्या आणि सुंदर असा पळतोय मित्रांनो.
हो.
त्यांना पायरा पण, म्हणजे पायरा शोधताना काय पाहिलं त्याच्याकडे?
पायरा मला सहकार्य केलं अमर जाधव, आपलं तुषारबाया साबळे, आप्पा ड्रायव्हर ह्यांना विचारून पायरा केला की बाबा कमी पल्ला आहे, कुठला बैल चालन आपल्याला.
तुषार भाई साहेब. बर. बर. बर.
सगळ्यांचा विचार घेऊन मग पायरा केला.
बर, त्याच्यामुळे काय आगामी नियोजन काय असेल हरण्याचं?
आगामी नियोजन आता 14ला बिनजोडला.
बिनजोडला 14ला. बाईंचा फोन झाला का नाही?
बाईंचा फोन झाला की.
काय म्हणाले बाई?
बाई म्हणते चांगली गाडी पळते, फोडू नका, हाय अशीच गाडी हाना परत.
हाय अशीच गाडी परत आणा.
हो.
मग कुठल्या मैदानात दिसेल?
गाडी?
आता जर 14चं बिनजोडचं कॅन्सल झालेलं असलं तर शक्यतो 14ला पळत, नाहीतर मग 19ला आमच्या हीच गाडी गोविंदांती.
गोविंद चौधरवाडीच्या पाठी.
चौधरवाडी.
आणि ड्रायव्हर विषयी काय सांगाल, आप्पा विषयी?
ड्रायव्हरला गाडी होती तिकडे हाणायला बकासूरची, देवाची गाडी होती हाणायला, पण त्यांना आपला शब्द मोडत नाहीत ती. येतो म्हणली इकडं.
येतो म्हणजे त्यांनी ते आज आणि तुमच्या खास एका गाडीसाठी आली ते आज.
हा. हो, खास आमच्या
मला आल्याला सकाळी भेटले, म्हणले मी एका गाडीसाठी चालू.
एका गाडीसाठी आलो.
बघा, म्हणजे एवढं प्रामाणिकपणा आहे ड्रायव्हरचा. त्यांच्या ह्या कष्टामुळेच आज ही गाडी पुन्हा एकदा एक नंबरची मानकरी ठरलेली. तर आता आपण मामांकडून. मामा नमस्ते, काय सांगाल मामा, आज कसं काय आनंद आहे, पुन्हा एकदा गुलालात तुम्ही? हा.
आनंद झालाय चांगला, चांगला आनंद झाला.
हा? प्रेक्षकांना खोमने मामा कोण आहेत म्हणून सारखं विचारते, तर आता कळायला लागलं खोमने मामा.
हो.
काय जोडीविषयी काय सांगाल?
चांगली जोडी आहे, पळाली शेजारच्या चांगल्या गाड्या पळाल्या.
सगळ्या.
ते बी सुंदर बैल आहेत.
सगळे. आणि बाईंच्या विषयी काय सांगाल, बाईंचा फोन झाला का नाही?
बायांचा फोन झाला, मामा कशी काय गाडी पळाली, चांगली पळाली. आता कुठं पळणार तर बघू म्हणलं पिंजूरला पळूया.
बर बर तसं नियोजन आहे.
चांगलं नियोजन.
चांगलं नियोजन आहे. मामा अभिनंदन तुमचं. जुने जाणते बैलगाडी मालक आहेत आणि बैलगाडी क्षेत्रातले अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. जरी जास्त मीडियावरती नसले किंवा बोलण्यात जरी दिसून येत नसले तरी खूप अभ्यास आहेत मामा. मामा तुमचं खरंच अभिनंदन. तुमचा अभ्यास आहे म्हणूनच हा गुलाल होतोय.
बरोबर आहे.
बरोबर आहे ना? बरं, चालतंय, धन्यवाद मामा.